हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक आणि झटपट बनणारी लापसी किंवा दलिया ज्याला म्हणतो त्याची रेसिपी सांगणार आहे. त्यासाठी काय साहित्य लागतं चला पाहूयात. तूप, दलिया किंवा लापसी, गूळ, ड्राय फ्रूट्स आणि दूध. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे पॅन गरम झाला आहे आणि त्यामध्ये मी तूप ॲड केलं आहे. तूप आपल्याला वितळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा वापरू शकता. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तुम्ही तेलाचा वापर इथे करू शकता, पण तूप हे जास्त हेल्दी आहे. सो ते तुपात बनवलेली जास्त हेल्दी बनेल. सो आता आपण तूप वितळलं आहे, त्यामध्ये आपण हे जे दलिया किंवा लापसी ज्याला म्हणतो ते ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित तुपात खमंग परतवून घ्यायची आहे. तर मी जी लापसी वापरली आहे ती खपली गव्हाची आहे. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. तर ही बघा व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत ती आपली झाली आहे मस्त परतवून. आता इथे साईडला मी पाणी गरम करत ठेवलं होतं. सो आता मी ह्यात पाणी ॲड करते. गरम पाणी आपल्याला ह्याच्यात ॲड करायचं आहे शिजण्यासाठी. आणि पाणी ॲड करून झालं की कुकरचं झाकण लावून आपल्याला 7 ते 8 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. त्याच्यामुळे काय होईल, आपला वेळही वाचेल आणि लापसी ही मस्त मऊ शिजेल, कच्ची राहणार नाही. तर हे बघा, तोपर्यंत साईडला मी इथे छोट्या कढईत तूप गरम करते आणि जे ड्रायफ्रूट्स आहेत ते मी ह्याच्यामध्ये फ्राय करून घेते. तर ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता आणि क्वांटिटीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यात वाढवू शकता. ड्रायफ्रूट्समध्ये मी पंपकिन सीड, कॅश्यू नट्स आणि आल्मंड्स घेतले आहेत. तुम्हाला जर अजून दुसरे ॲड करायचे असतील तुम्ही करू शकता. हे बघा, आता आपले हे व्यवस्थित फ्राय झाले आहेत आणि आता आपली शिट्ट्याही झाल्या आहेत. चला आपण चेक करूया की लापसी आपली शिजली आहे की नाही ते. तर हे बघा, मी आता चमचा टाकून बघते, तर व्यवस्थित आपली लापसी शिजली आहे, एकदम मऊ आणि व्यवस्थित, बिलकुल कच्ची राहिली नाहीये. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मी दूध ॲड करणार आहे. तर दूध हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर दुधात आवडत असेल तर तुम्ही दूध टाका आणि नसेल तर तुम्ही पाण्यातही ही बनवू शकता. तर आता मी ही दुधात बनवते आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये वरून दूध ॲड करते आणि व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. दुधाला उकळी आली की त्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे आणि जर तुम्हाला दूध नको असेल तर मग त्याच्यात आपण डायरेक्ट जेव्हा आपण कुकरचं झाकण उघडतो मग त्यात तुम्ही डायरेक्ट गूळ ॲड करू शकता. आणि मग त्याच्यामध्ये जे हे फ्राय केलेले आहे ड्रायफ्रूट्स आहेत ते ॲड करायचे आणि त्यातलं पाणी जे आहे ते सुकू द्यायचं आहे, म्हणजे जे दुधाचं आहे ते किती थिकनेस हवे त्यानुसार. तर ही बघा आपली लापसी तयार झाली आहे. खायलाही खूप पौष्टिक आहे आणि झटपट होणारी आहे. तर तुम्हीही ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.